नमस्कार रसिक श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत पवनकडचा गणपती. लेखक रत्नाकर मतकरी आणि कथासंग्रहाचं नाव आहे सोनेरी सावल्या. ऐकूया पवनकडचा गणपती. दरवर्षी न चुकता डॉक्टर महाबळांकडे गणपतीचं आमंत्रण येतं. गणपतीच्या पाच दिवसात सोयीप्रमाणे कधीही दर्शनाला येऊन जा असं. डॉक्टर महाबळ म्हणजे मोठं प्रस्थ, साहित्यिक, कलाकार, खेळाडू यांच्यावर डॉक्टर मनापासून माया करणारे, अत्यंत आस्थेवाईकपणे त्यांच्यावर उपचार करणारे, ते बरे झाल्यानंतरही जिव्हाळ्याने त्यांची चौकशी करणारे आणि रसिकपणे त्यांच्या कलेला दाद देणारे. साहजिकच त्यांच्याकडच्या गणपतीला या साऱ्यांची हजेरी लागते. डॉक्टरांच्या आयुष्याशी पूर्णपणे समरस झालेली आणि म्हणून त्यांच्यासारखीच त्यांच्या मित्रपरिवारात मिसळून जाणारी गृहकृत्य दक्ष पत्नी रेणुका आणि त्यांच्या ज्ञानाचा, व्यवसायाचा आणि रसिकतेचा वारसा घेतलेला त्यांचा एकुलता एक मुलगा पवन हे देखील तितक्याच उत्साहाने त्या पाच दिवसांच्या सोहळ्यात भाग घेतात. यंदाही मी आणि माझी पत्नी डॉक्टरांकडच्या गणपतीला गेलो होतो. नेहमीप्रमाणेच खानदानी आरास, वेगवेगळ्या आकारांच्या जुन्या नव्या दिव्यांची रोषणाई, डॉक्टरांकडचा दिव्यांचा संग्रह प्रेक्षणीय आहे. नाना प्रकारच्या फुलांनी मढरलेली श्री गणेशाची प्रसन्न मूर्ती आणि पाहुण्यांची सततची रीघ यामुळे दिवाणखान्यात समारंभाचं, घाई गडबडीचं पण उत्साही सुगंधी वातावरण पसरलं होतं. डॉक्टर आणि रेणुकाबाई दोघं सगळ्यांची जातीने विचारपूस करत होते. त्यांचा दहा वर्षांचा नातू शंतनू रेशमी झब्बा सलवार घालून मोठ्या माणसासारखा इकडे तिकडे वावरत होता. डॉक्टर पवन सर्वांना तीर्थप्रसाद मिळतोय ना यावर जातीने देखरेख करत होता. हॉस्पिटलच्या कामा इतक्याच एकाग्रतेने तो हेही काम करत होता. रेणुकाबाई माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या, नवीन सुनबाईंशी ओळख करून देते. त्यांच्या शेजारी सुकांता उभी होती. गायन क्षेत्रात उत्तरोत्तर पुढे येत असलेल्या सुकांताशी पवनचं लग्न झालेलं मला माहीत होतं, मात्र तिची प्रत्यक्ष भेट आज प्रथमच होत होती. सुकांताने हसून नमस्कार केला. शालू शेल्याच्या पोशाखात ती फारच सुरेख दिसत होती. दोन चार वाक्य बोलून ती घाई गडबडीने घरात निघाली.
रेणुकाबाईंनी तिच्या पाठीवर हात ठेवला आणि त्या प्रेमळपणे म्हणाल्या, बस ग तू, मी बघते आत जाऊन. मग जाता जाता मला म्हणाल्या, फार काम करते हो पोर, गेल्या चार दिवसात क्षणाची उसंत नाहीये तिला. आणि एकदम मला पाच वर्षांपूर्वी याच ठिकाणी याच प्रकारचं काहीतरी घडलेलं डोळ्यांसमोर दिसायला लागलं. अशीच शालूचा पदर कमरेला खोचून वावरणारी शुभदा, तिच्याविषयी रेणुकाबाईंनी दाखवलेली हीच माया. मला चांगले आठवत होते त्यांचे शब्द. पाहिलत ना आमची शुभा कशी काम करते, क्षणाची विश्रांती नाही घेत. कदाचित माझ्यासारखीच आणखी पुष्कळांना त्यावेळी शुभदाची आठवण होत असेल, पण आज त्या दिवाणखान्यात शुभदाचं नाव उच्चारणं शक्यच नव्हतं. पवन आणि शुभदा या जोडप्याला मी त्यांच्या लग्नाच्या आधीपासूनच ओळखत होतो. दोघं मेडिकल कॉलेजमध्ये एकाच वर्गात होती. वर्षभराच्या प्रणयाराधनाच्या काळातच आखून ठेवलेली हॉस्पिटल काढायची योजना त्यांनी लग्नानंतर झटून प्रत्यक्षात आणली. डॉक्टर महाबळ आणि रेणुकाबाई यांच्या मदतीने आणि सक्रिय उत्तेजनाने. आदर्श जोडपं कसं असावं असं कोणी विचारलं असतं तर मी पवन आणि शुभदाकडे बोट दाखवलं असतं. दोघांची रूपाची आणि शरीराची ठेवण एकमेकांना अनुरूप होतीच, पण त्यांचे विचारसुद्धा शंभर टक्के जुळत. इतके की काहीही सांगताना एकाने वाक्य सुरू करावं आणि ते दुसऱ्याने संपवावं. लग्नानंतर वर्षभराने शंतनू झाला आणि त्यांच्या संसाराला अधिकच बहर आला. विशेष म्हणजे शंतनूबरोबर वाटलं जाऊनही त्यांचं प्रेम कमी होण्याऐवजी ते वाढीलाच लागलेलं दिसत होतं. अगदी नुकतीच प्रेमात पडली असावीत तशी ती दोघं कायम एकमेकांच्या सहवासात भुकेलेली असायची. एरवी हॉस्पिटलच्या कामात रात्रंदिवस गढून गेलेलं ते जोडपं गणपतीचे पाच दिवस मात्र यजमान यजमानीची भूमिका फार सुरेख रंगवत असे. महाबळ घराण्याच्या गणपतीचा अभिमान शुभदाच्या प्रत्येक हालचालीतून दिसायचा. राणीसारखी ती त्या समारंभात वावरायची आणि तिचं किती कौतुक करू आणि किती नको असं रेणुकाबाईंना होऊन जायचं. शंतनू पाच वर्षांचा होईपर्यंत हे असं चाललं होतं. त्यानंतर एकदा जी बातमी कानावर आली तिच्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. पवन आणि शुभदा यांचं म्हणे पटेनासं झालं होतं.
जी दोघं एकमेकांना कधीच विसंबत नसत, विचार एकाच डोक्याने करत आणि काम एकाच मनाने करत, त्या दोघांना आता एकत्र राहणं कठीण जात होतं. ऐकता क्षणी हे अशक्यच वाटलं होतं, पण कुठल्याही वाईट बातमीप्रमाणे ही ही बातमी खरीच ठरली. त्यानंतरच्या गणपतीला आम्हाला बोलावणं नव्हतं. याच्या कारणाचा अंदाज असल्यामुळे आम्ही आणि महाबळांचे आमच्यासारखे कितीतरी निकटवर्ती त्या वर्षी घरच्या घरीच हुरहुरत राहिलो. चौकशी केल्यावर कळलं की सध्या पवनने घरी येणंच बंद केलं आहे. सुकांता नावाच्या एका उदयोन्मुख गायिकेच्या प्रेमात पवन पडला होता. सुकांताने आपल्या नवऱ्याकडून घटस्फोट मागितला होता आणि तो मिळेपर्यंत ती कुलाब्याला एका लहानसा फ्लॅट घेऊन तिथे राहत होती. पवनही तिच्याबरोबर राहत होता. हॉस्पिटलमध्ये तो कामाला येत होता, पण तो तिथे येतो म्हणून शुभदा आता हॉस्पिटलमध्ये जात नव्हती. शंतनू आणि ती दोघंही अर्थातच पहिल्यासारखीच अजूनही महाबळांकडेच राहत होती. जे घडलं होतं त्यात तिची काहीच चूक नव्हती हे जाणून तिच्या सासू सासऱ्यांनी आपल्या मायेत मुळीच खंड पडू दिला नव्हता. थोरल्या डॉक्टरांनी गणपती आणला, पाच दिवस त्याची पूजा केली आणि त्याचं विसर्जन केलं, एवढंच. त्याच्यानंतरच्या गणपतीला मी मुंबईत नव्हतो. परत आल्यानंतर कधीतरी रस्त्यात शुभदा भेटली. मी विचारलं, कसं चाललंय? ठीक चाललंय, ती म्हणाली. डॉक्टर आणि आई बरे आहेत, पण मी हल्ली राहत नाही तिकडे. मैत्रिणीचा एक फ्लॅट तात्पुरता रिकामा आहे, तिथे राहते. मी चकित झालो. थोडंसं वाईटही वाटलं. विचारलं, महाबळांकडून का बाहेर पडलीस? आई आणि डॉक्टर दोघेही तुझ्याशी चांगले वागायचे हो ना? सुरुवातीला वागत, पण हल्ली त्यांच्या मनात यायचं की मी तिथे आहे म्हणून पवन घरात येत नाही. एका परक्या मुलीपायी आपल्याला आपला मुलगा अंतरला, तसं वाटणं साहजिक आहे म्हणा. त्यातून मी हॉस्पिटल सोडलेलं. दिवसभर घरी बसून असायची. शंतनू खुश असायचा, पण दिवसभर सासूबाईंच्या डोक्याला डोकं लावून असलं की काही ना काही त्रास होणारच ना. मी समोर असले की पवनची आठवण येते, म्हणून त्यांना माझं तोंड देखील बघावंसं वाटेना.
शेवटी मी घर सोडायचं ठरवलं. आणि शंतनू <laughs> तो आहे तिथेच. त्यांच्या मुलाचा मुलगा ना तो, तो काही परका नाही. आणि तिथेच त्याचं ठीक चालेल. माझ्याबरोबर ठेवून करू तरी काय? अजून मीच सेटल व्हायचा प्रयत्न करते. नोकरी मिळाली एका हॉस्पिटलमध्ये मला. <laughs> आणि तसं पाहायला गेल्यास एकटीला काय लागतंय असं विशेष? <laughs> ती हसली, एखाद्या हुंदक्यापेक्षाही अधिक भकास. नंतर कधीतरी कळलं की शुभदाचा घटस्फोट झाला. याच दरम्यान सुकांतालाही घटस्फोट मिळाला आणि पवनने तिच्याशी लग्न केलं. लग्नानंतर पवन घरी परत आला किंवा शुभदाने घर सोडल्या सोडल्याही तो आला असेल. अर्थातच सुकांताला आपल्याबरोबर घेऊन महाबळ घराण्याची सून म्हणून थाटामाटाने पवन परत आला. हे बरंच झालं. आई घरातून गेल्यापासून शंतनू कावरा बावरा झाला होता. तो वडील परत आल्यामुळे थोडासा तरी सावरला. आणि त्यानंतर यंदाचा गणपती आला. पुन्हा एकदा पूर्वीप्रमाणे सर्वांना आमंत्रण गेली. आम्ही सर्व हितचिंतकांनी गर्दी केली. पाहिलं तर सगळं पाच वर्षांपूर्वी होतं तसंच होतं. तीच आरास, तीच रोषणाई, तोच उत्साह, तीच तत्परता, तोच जिव्हाळा, तेच आदरातिथ्य. फक्त शुभदाची जागा सुकांताने घेतली होती एवढंच. पाच वर्षांपूर्वी ज्या समारंभात शुभदा राणीसारखी मिरवत होती तिथे आज तिची आठवणही कुणी काढत नव्हतं. बाहेरचे माणसं तर सोडाच, पण जवळची, अगदी जवळची माणसं, मायेचा मुलगा, आईसारखी सासू, पित्यासारखे सासरे, कुणी कुणी तिचं नावही काढत नव्हतं. आम्हा बाहेरच्यांना त्या समारंभाला आमंत्रण होतं, पण पण खुद्द यजमानी मात्र असं का होत होतं? तिच्या कुठल्या चुकीची तिला शिक्षा झाली होती? <laughs> कुठल्याच नाही. तिच्या हातून चूकच झालेली नव्हती. आणि तरीही अचानक तिचं घर नाहीसं झालं होतं, ज्याचा उगम मुळात तिच्या डोक्यात होता आणि ज्यासाठी तिने रक्ताचं पाणी केलेलं होतं ते हॉस्पिटल नाहीसं झालं होतं. तिचा नवरा तर दूर गेलाच होता, पण सासू सासरेही अंतरले होते. प्रत्यक्ष पोटचा मुलगा ज्याला तिची गरज होती तोही जवळ राहिला नव्हता. एका निर्णयामुळे, केवळ एका निर्णयामुळे ज्याने तो घेतला त्याचं आयुष्यही किंचित काळ विस्कटलं होतं, पण निदान आता पूर्ववत चालू झालं होतं. सगळ्यात वाईट म्हणजे या प्रकाराला आमची, तुमची, आपली सर्वांचीच मान्यता होती. त्या घरात शुभदा नसली, सुकांता असली तरी आम्ही पूर्वी इतक्याच भाविकपणे गणपती दर्शन घेतलं, तीर्थप्रसाद घेतला, हास्य विनोद केले. त्या वातावरणात शुभदाचं नाव घेणं प्रशस्त दिसणार नाही हेही आपणहून पटवून घेतलं. यंदा निदान तिची आठवण झाली. <laughs> पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी तीही होणार नाही. सुकांतालाच यजमानीन म्हणून पाहणं अंग अंगवळणी पडून जाईल. जी शुभदा आम्हाला एकेकाळी इतकी जवळची वाटायची तिला हळूहळू आम्ही विसरूनच जाऊ. माणूस तडजोडी करतो, काळ काळ जखमा बुजवतो, पण हीच केवढी मोठी शोकांतिका आहे. जखम बुजते कायमची, जी सतत भळभळती राहायला हवी तिचा व्रणही मागे उरत नाही. निदान यंदा तरी आपण शुभदाची आठवण ठेवायला हवी. मी घरी येताच तिला फोन केला. तिचा किनरा आवाज ऐकू आला. हॅलो. काही बोलण्यापूर्वी माझ्या मनात आलं, ज्यांच्याविषयी तिला कडवटपणा आलाय त्या माणसांच्या आनंदोत्सवात भाग घेऊन काहीच न झाल्याप्रमाणे तिला फोन करणं हा मानभावीपणा होणार नाही का? हं, मानभावीपणाच होता हा. तेव्हा तिचा आवाज येतच होता. Hello, hello, hello. मी काहीच न बोलता फोन डिस्कनेक्ट केला. कथा इथे संपली आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.